हॅलो, जी तसले कंपनीचं बोलताय का तुम्ही?
हा बोला, कोण? कसल्या?
तुमच्या कंपनीचं नाव काय?
अहो तुम्हाला कुठं लावायचा फोन?
ते कंपनी तसली शिवायचं मिळते ते कापड.
कापड शिवाय? हा हा बोला बोला.
हा बोला, शिवायची मशीन.
बलाच?
हा लाईटीवची मशीन.
अहो मशीन आहे परत असलं बलाच काय? बल शिवायचं आपल्याला काय नाही, बल कुठे शिवते का?
अहो ब्लाऊज वा ते अंगात घालते त्या बाया ते.
अंगात कुठे काय बल घालते का?
अहो ब्लाऊज घालत नाही ते काय?
बलाच कसला आणला अजून?
Jumper jumper.
Blouse म्हणा की.
हा ब्लाऊज.
कुठनं भेटला सकाळ सकाळचं?
अहो तसलीच आमची भाषा आहे साहेब, हसू नका आमच्या येड्या बागड्या भाषेला.
काय राव, ही पहिल्यांदाच भाषा ऐकायला लागली असली.
मग हाय का नाही तुमच्या कंपनीत तसली मशीन लाईटीची?
लाईटीची सध्या नाही बरं का, ती पायावर चालवायची आहे बघा सध्या उपलब्ध.
ए नको नको, त्यानं गुडघ गळ्यात येत होतं बायांचं.
गुडघं गळ्यात येते?
हा ते
गुडघं उलट कुठे येते का?
त्यो का हे असं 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 हलवून ते दुखते ना पाय.
मग तुम्ही काय शिवण काम करताय काय?
करायचंय मला औंधा.
औंधा का शिकलाय का तुम्ही?
कसलं ते आता घेतल्याशिवाय कशी शिकणार मी?
अहो आधी क्लास लावा लागते.
कुठं कलसाला मला शाळेतच घातलं नाही आमच्या आईबानं.
अहो शाळेत क्लास नसते ताई. कुठलं गाव जिल्हा तुमचा काय?
माझं सोलापूर जिल्ह्यातलं गाव आहे वा.
सोलापूर जिल्ह्यात गाव.
हा वा वा, माझी भाषा तशीच असते खमकी ठमकी.
आईला भाषा एक नंबर आहे बरं का ही. वा वा म्हणजे काय अजून? <laughs>
अहो साहेब, आमच्या सोलापुरी भाषेचं तुम्ही हसू करू नका बर का.
अहो इथं हसायला लागलं, वा वा म्हणला ती तुम्ही ती.
ते हसायचं वा वा नाही म्हणली, होय होय म्हणले वा.
मग हा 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 हो म्हणा की मग. हो
तुम्ही हा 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 कसं करताय?
हा म्हणजे हा ना.
हा ना ना.
बस सध्या ती लाईटीची नाही बरं का, 2 दिवस वेटिंग करावं लागल. हा 2 दिवसानंतर भेटेल.
कुठे एडिटिंग करायचं?
अहो वेटिंग करायचं हो, पेमेंट करायचं आधी ऑर्डर द्यायची.
पेमेंट म्हणजे पैसे द्यायचं काय तुम्हाला?
हा हा पैसे भरावं लागणार की हो.
मग आधी तुम्हाला पैसे द्यायचं वे म्या, आणि मशीन पुण्या मला वे.
हा अहो तुम्ही पुन्हा नंतर घेणार म्हणजे आमची मशीन नाही का पण म्हणजे मागवली तर.
माझ्या घरी आल्याशिवाय मी पैसे देत नसते.
अहो पैसे आधी पेमेंट आधी करावं लागतं.
नाही नाही, आमच्याकडे पेमेंट नाही, आमच्याकडे पैसे आहेत.
अहो काय तुमचं डोकं बिकं फिरले काय?
त्या मी नोटाला नोटा जुळवून ठेवल्या, त्या 4 रोज गेलती रोजगाराला मी.
रोजगार अजून कसलं आणलं?
ते खुरपाय टुरपाय गेलती लोकांच्या बांधाला. मला ते मशीन घ्यायचंय. आमच्या गावातल्या बायका ते जंपार शिवायला मुलकाचं पैसे घेते त्या 200-250 रुपये साधं बुला शिवायला.
मग 200-250 रुपये तर काय किरकोळ आहे हो.
किरकोळ आहे साहेब, तुम्हाला काय वाटतं का तुमची मशीन किती रुपयाला आहे?
आपली मशीन भेटेल की का 18-19 हजाराच्या आसपास.
एवढं महाग असतं कुठं? मी 5-6 हजार देईल तुम्हाला.
6 हजारात ती पाय खोडायची पण येत नाही.
काय खोडायचे?
पायावर चालवायची.
माझा पाय खोडायला होता काय मग?
अहो पायावर चालवणं त्याला म्हणलो.
बरं जाऊ दे, ते धो धो धुयाची मशीन कितीला आहे?
तसली मशीन नाही. दो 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 कुठे धुती का?
आवा ती हे धुते तेव्हा.
दो धोतर धुयाचं.
हे धुते तेव्हा.
हे म्हणजे अजून काय?
आवा ती धु धु धुत नाही ती बे. ती मशीन द्या मला मग, तुमचं शिवायचं नाही म्हणले.
अहो, कसली मशीन मशीन?
आमच्या गावातल्या त्या पोरीचं एका लगीन झालं का नाही, तिला तिच्या बाणा दिल ती आंधळ धु धु धुयाची मशीन.
हा. अहो, ही लाईटीची मशीन आहे, ह्याच्यात धोधो तसलं काय नसतं या. ही आपलं लाईटीवर तुम्हाला ब्लाऊज वगैरे आपलं टिपा वगैरे टाकायला.
आवा त्यात घातलं का धु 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 धुवून काढतं ती मशीन.
अहो, तसली धोधो काय नाही आपल्याकडे, तसलं काय भेटत नाही आपल्याकडे शिलाईची मशीन.
आमच्या गावात त्या पोरीला दिल ती लग्नात तिच्या आई बाना आंधळानं.
अहो, तुमच्या गावात त्या पोरीला दिली असेल, पण आम्ही काय बघायला का तुमच्या पोरीला कुठली दिली ती?
आमच्या पोरीचं नाही अजून लगीन झालं, त्या गावातल्या एका पोरीचं झालं या.
मग त्याचं नाव विचारा घेऊ ताई.
हा, त्या पोरीचं नाव संगीता हाय, संगीता.
अहो, पोरीचं नाही, पोरी नावानं मला काय करायचंय हो? त्या मशीनचं कुठली मशीन तुम्हाला पाहिजे? आपल्याकडे तर पायावर चालणारी मशीन आणि ती लाईटीची एवढीच मशीन आहे बघा.
अहो ती दूध धुयाची असते की तुमच्या कंपन्यात नाही समजा मशीन आहे त्या वारं प्यायची मशीन, दूध धुयाची मशीन नाही आहे त्या मशीनी. मी ऍडव्हर्टाईज बघितली होती.
दोध काय? दोध तुम्ही ते दोतराला तुम्ही दोध म्हणता काय?
अव नाही व साहेब, ती धु धु धुन काढते ते हे असलं ते.
मग धूर निघतो मागणं काय?
अव साहेब, ती ना धुयाची मशीन धु धु बदाबद बदलून काढते मोठे वाकडा बिकडा.
धुयाची मशीन आणि धु मशीन नसते धुत हो. अहो, मशीन धुत नसते ती मशीन पुसत.
अहो साहेब, तुम्ही कंच्या शाळेत शिकलाय का? तुम्ही उगाट फुकट शिकले ते का तिथं? हे काय कशाला ठेवलंय या? ते मसनी आलत्या, एक वारं प्यायची मशीन होती, एक लाईट शिवायची होती, एक पाया हलवायची मशीन होती आणि ते दूध धुयाची बी मशीन होती तिथं शेजारी.
अहो, मशीन कधी धुत नसते तो.
आणि ते टका टका बघायचं बी होतं तिथं.
ऐकून घ्या ताई, ती मशीन लाईटीवर चालणारी असते, ती ती पुसायची असते, धुयाची नसती मशीन हो.
आ ती लाईट चालतंय की मग त्याला पिन खूप असल्यावर ना.
अहो, धोधो मशीन कुठं आहे का तर अख्ख्या जगात तर नाही का?
अव किती मी तुमचं दुकान ते आडी टेजीत बघी, तुम्ही दुकान टाकलं होतं का नाही आडी टेजीला त्या मोबाईलात?
हा, टाकलं होतं की.
मग त्या दुकानात किती मारत्या वस्तू होत्या?
त्यात होतं की ते शिलाई मशीन होती, पुन्हा फ्रीज होतं, बरेच काय.
हा, ते गार लागायचं बी होतं. हा, आणि ते हवा प्यायचं बी एक होतं की.
हा. हा, ते पण होतं.
काय ते
काय?
हवा प्यायचं होतं का नाही?
हो, होतं की.
हा
आणि ते आपल्याकडे एक कपडे धुयाची पण मशीन आहे.
हा, गबट ती मशीन.
अहो, मग वॉशिंग मशीन म्हणा की हो.
कसली मशीन?
वॉशिंग मशीन म्हणा की हो.
वासाची मशीन नाही या, कपडे धुयाची पाहिजे मला.
अहो, काय येड्या डोक्याचं राव तुम्ही आहे. वॉशिंग मशीन म्हणतात त्याला का? काय कसं बोलताय काय कळत आहे? कुठली भाषा आणली तुमच्यातली?
ए साहेब, सरळ बोलायचं. ती मी सोलापूर जिल्ह्यात बोलते. हा, सोलापुरी ठेका असतो आपला.
तुमचं कुठलं ठेकाच ना आम्हाला काय करायचं काय राव तुमच्या हे ठेक्यानं आमची हसायला लागली शेजा पाजारीतली.
तर किती आहे शेजा बाजारी तुमच्या?
आता इथं पेट्रोल दुकान आहे म्हणल्यानंतर तेवढं हसणार की लोक.
हा, हसणाऱ्याचं दातच पाडून हातात देईल.
मारतील बरं का, तसं बोलू नका.
आता मला मला हसता का तुम्ही मग?
वेड वेड बेड आहे का तुम्ही?
मला येड म्हणायचं नाही, तुम्ही येड आहे. आधीच आडी टेस्ट टाकताय त्या दूध मशनीची, हवा प्यायच्या मस्तीची, टुकू टुकू बघायच्या.
अहो तसली टुकू टुकून हिन धुयाची नाही. वॉशिंग मशीन आपल्याकडे आहे, तुम्हाला पाहिजे का नाही सांगा तेवढं. लय पुढचं शेंड हाणू नका तुम्ही.
तुम्हाला द्यायचं का नाही सांगा तेवढं.
हा द्यायलाच ठेवले ते.
हा, माझा टाइम वेस्ट घालवू नका. मला अजून 17-60 काम असते ते.
शिलाई शिलाई
आज उद्या ह्याच्या बांधाला जायचंय, उद्या त्याच्या बांधाला जायचंय मला खुरपं घेऊन.
कशा लोकांचं बांध पोकराय? हा काय राव तुमच्या भाषेनंच कळते तुम्ही लोकांचं बांध पोकरात असाल.
ए, मी बी स्वतः शेतकरी नाही, शेतकरी.
हा
आमच्या जीवात तर साहेब झाला काय बसून? आ, भंगाराचं दुकान टाकून तुमचं.
शेतकरी असा कसा बोलत नव्हतो, भुरटा कुठला शेतकरी.
ए, शेतकऱ्याला शे द्यायची नाही, माझ्याशी गाठ आहे. मी सोलापुरी आहे आदमी.
आवाज खाली करायचा, आवाज खाली,
तुमचा आवाज खाली करायचा. तुमचा आवाज चढतोय कुणाच्या जीवावर?
आवाज खाली, आवाज आवाज.
शेतकऱ्याच्या जीवावर. शेतकऱ्याच्या रानात पिकतय म्हणून तुम्ही खाताय आणि त्यातलं भंगार विकताय. हा, पैसा माझे.
पैसे घेताय तोपर्यंत फुकाट देताय का तुमच्या शेतातलं?
तुमचं काय ते भंगार फुकट देतं काय? कधी तर ते भंगार ते भंगारच, भंगार ते भंगारच, पण त्याला किमती लावताय 19-20 हजाराच्या किमती त्याला.
भंगार भंगार म्हणायचं नाही, भंगार म्हणायचं नाही,
आ, लाईटीवर आवा आम्ही जेव्हा मीटरवर तू तेव्हा ते आमच्या लाईटीवर चालायचं, ते चालतंय तुमचं भंगार.
भंगार म्हणायचं नाही, भंगार.
तुमचं भंगार आपोआप चालतं का ते?
लास्ट वॉर्निंग, भंगार म्हणायचं नाही,
लास्ट वॉर्निंग, शेतकऱ्याला बोलायचं नाही.
सरळ बोलायचं नीट.
तुम्ही सरळ बोलायचं.
ओ तुम्हाला घ्यायची नसले तुम्ही तेव्हा पण तुम्ही काय तर नाटकं लागलाय करायला.
तुम्ही नाटक लागलाय काढायला.
तुम्हाला मी सकाळ सकाळी मीच गावलो काय?
तुम्हाला लावली काय मी? आ, शेतकऱ्याचे माप काढल्यावर एक शब्द ऐकून घेणार नाही. लायकीत राहायचा. शेतकऱ्याचं नाव तोंडात घेताना हजार वेळा विचार करायचा.
अहो तुम्ही फोन केलाय कसले मशनीचा, हे तर शेतकऱ्याचा कशाला विषय मध्ये घुसवलं तुम्ही?
तुम्ही शेतकऱ्याला शिवी का दिली?
काय काय शिवी दिली?
काय शिवी दिली माझी?
काय डोकं खायला लागलाय काम ना तुम्हाला सकाळ धरून भेटलो.
हजार वेळा विचार करायचा शेतकऱ्याला बोलताना. हा, ए, इंग्रजीतनं शिव्या द्यायला आला इथं.
नॉनसेन्स.
हॅलो, इंग्रजीत तर आई बापाशी नेऊन तुमच्या चालवायची. हा, मराठी माणूस आहे आपण, ठेवला वाटतं फोन. बोलताना 10 वेळा विचार करायचा. हा, माझं डोकं तर शेतकऱ्याला शिव्या देतोय. त्याचा हात पाय काढून गळ्यातच बांधला असतं, इथं झाडाला टांगलं असतं. जळले पिटली मशीन तकडं, मी सुईना शिवून घालील जंपार.